तर मराठा आरक्षणाच्या या आंदोलनाकरता solapurमधून शेकडो गाड्या घेऊन मराठा समाज मुंबईच्या दिशेनं रवाना झालाय. जोरदार घोषणाबाजी करत मराठा बांधव रवाना झालेत. तर मराठा बांधवांसह motorcycle, jeep, tempo, truck, tractor, ambulance, पाण्याचे टँकर अशा हजारो वाहनांचा समावेश आहे.
जोपर्यंत मराठ्यांना OBCतून 50%च्या आतून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही. कारण हा कालचा प्रश्न आहे. काल तातडीने 2 कॅबिनेट मंत्री पाठवले, परवा दिवशी सचिव पाठवले. अरे एक दिवस नाही, संघर्ष होता. मनोज दादांनी तुम्हाला 4 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की मी 29 ऑगस्टला मुंबईत आमरण उपोषणाला येणार आहे. मनोज दादाला एकटं पडू देणार नाही. या solapur शहर व जिल्ह्यातील तमाम मुस्लिम बांधव, तमाम दलित बांधव पूर्ण ताकदीने मराठा समाजाच्या पाठीशी उभे राहिलेत आणि जोपर्यंत ही लढाई आम्ही जिंकणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.